जुनी कामठी गुन्हे शाखा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शहरातील पोलीस ठाणे हद्दीतील येणाऱ्या मोहब्बते पानठेल्याजवळ काही अज्ञात आरोपींकडून अशोक लेलँड कंपनीच्या पिकअप वाहनातून गोवंश जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सदस्य घटनास्थळी पोहोचले असता आरोपी 5 गोवंशी जनावरे कत्तलीच्या उद्देशाने नेत असताना आढळून आले. त्यानुसार शहर पोलिसांनी जनावरे ताब्यात घेऊन आरोपींविरोधात गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी गोवंशी जनावरेसह पिकअप वाहनसह एकूण 3,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक सागर भंडारी यांनी दिली.
आम्हाला गोपनीय सूत्रांद्वारे माहिती मिळालेली होती की जुना पोलीस स्टेशन हद्दीतून अवैधरित्या जनावरांची वाहतूक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथक आम्ही व वरिष्ठ अधिकारी असे मिळून सदर पिकअप वाहनाचा पाठलाग केला असता आणि त्यानंतर ते वाहन ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्यामध्ये एकूण 5 गोवंश जनावरे अत्यंत अमानुष आणि क्रूरतेने बांधून ठेवल्याचे आढळून आलेले आहेत. सदर गोवंश आणि पिकअप वाहनाची एकूण रक्कम 3,15,000 असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात येऊन गुन्हा दाखल केलेला आहे. हे 5 गोवंश पुढील देखभाल आणि काळजीसाठी गोशाळेत सुखरूपरित्या पाठवण्यात येऊन अधिकचा तपास सुरू आहे.